अशा प्रकारे आपण पन्हाळा किल्ला पूर्ण एक्सप्लोअर केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा सांगा. आणि पुढे आता आम्ही ज्योतिबाच्या दर्शनासाठी निघालो आहोत. इथून 22 किलोमीटर अंतरावर आहे. ज्योतिबाचं दर्शन झालं की kolhapurला महालक्ष्मीचं दर्शनसुद्धा घेणार आहे. तर आपण सुद्धा या व्हिडिओमध्ये पूर्ण बनून राहा. तर जेवढा एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करेन.
मित्रांनो, kolhapurपासून 15 किलोमीटर अंतरावर हे ज्योतिबाचं मंदिर आहे. ज्योतिबाच्या मंदिराला केदारेश्वर मंदिरसुद्धा म्हटले जाते. ज्योतिबाचं मंदिर ज्या डोंगरावर वसलेलं आहे त्या डोंगरावरती गाव आहे. त्या गावाला वाडी रत्नागिरी असे देखील म्हटले जाते. तर jyotiba हे शिवशंकराचं अवतार आहे. तर आपण आता पोचलेलो आहोत.
मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत ज्योतिबाच्या मंदिराच्या इथं आणि महाराष्ट्राचं जागृत देवस्थान म्हणून या ज्योतिबाच्या मंदिराच्या इथं लोक दर्शनाला येतात. अनेक इतर सातारा म्हणा, kolhapur म्हणा येथील स्थानिक लोकांचं सुद्धा कुलदैवत म्हणून हे ज्योतिबाचं मंदिर मानलं जातं. येथील भाविक म्हणा किंवा इथे राहणारे जी लोक आहेत ते अगदीशा भक्तिभावाने या देवाची पूजा करतात. तर आपण सुद्धा त्यांच्याबरोबर आज ज्योतिबाचं दर्शन घेऊया. चला आपण मंदिरात जाऊ आता.
मित्रांनो, ज्योतिबाच्या डोंगरावर 3 मंदिरे सुद्धा आहेत. त्यांना केदारलिंग, केदारेश्वर व रामलिंग असे देखील संबोधले जाते. तर ह्या मंदिराची अशी आख्यायिका आहे की kolhapurमध्ये दैत्यांनी हाहाकार माजवला होता. कोल्हापूरच्या अंबाबाईला देखील या दैत्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली होती. कोल्हापूरच्या अंबाबाईने लोकांच्या मुक्ततेसाठी श्री केदारेश्वराला तपश्चर्या केली की या दैत्यांचा संहार कर, आणि केदारेश्वराने दैत्यांशी युद्ध केले आणि त्यातील प्रमुख राक्षस म्हणजेच रत्नासूर, या रत्नासुराचा वध करून आज या ज्योतिबाच्या डोंगराला वाडी रत्नागिरी नाव पडले. पुन्हा कोणताही त्रास होऊ नये म्हणून तुझी कृपादृष्टी आमच्यावर सदैव राहू दे म्हणून कोल्हापूरच्या अंबामातेच्या मंदिराच्या दक्षिणाभिमुख हे मंदिर वसलेले आहे. श्रावण महिन्यातील शुद्ध षष्टीला भाविकांची इथे भरपूर गर्दी होते.
मंदिराच्या बाहेर पितळेची भांडी, मावा, मलई, देवसामान इत्यादींची दुकाने आहेत.
मित्रांनो, आपलं jyotibaचं दर्शन सुद्धा आता झालेलं आहे आणि इथं मी बघितलं की नवविवाहित दाम्पत्य सुद्धा jyotibaच्या दर्शनासाठी येत आहेत. एक चांगला आशीर्वाद घ्यावा म्हणून या jyotibaच्या भाविक दर्शनासाठी येत आहेत आणि अशा प्रकारे आपलं jyotibaचं दर्शन सुद्धा झालेलं आहे. कदम चाय स्टॉल म्हणून आहे, बरेच भाविक इथे येऊन चाय पितात, स्वस्त दरात भेटतोय हा कदम चाय आणि इलायची टाकून एकदम चांगल्या पद्धतीचा बनवला आहे. तुम्ही माझ्या मागं बघू शकता त्याचा बोर्ड कदम बासुंदी चाय म्हणून आहे. तर आता आपले सगळे मेंबर हे चाय पित आहेत इथे.
खाल्ला क्रीम रोल घेतला, काय घेतलं होता?
चांगल्या पद्धतीचा चाय आपल्याला. तर मित्रांनो, आता आपण jyotibaचं दर्शन घेतलं आहे. तर आता पुढे आपण जाणार आहोत महालक्ष्मीच्या मंदिराच्या इथं kolhapurला. तिथे सुद्धा तुम्हाला कसं दर्शन होईल ते सुद्धा दाखवतोय मी. आणि आज आनंद वाटतोय की इकडे येऊन आम्हाला jyotibaचं दर्शन घेऊन. तुम्ही सुद्धा नक्की या, कधी सातारा साईडला आलात तर आज जसं आम्ही दर्शन घेतलं तसं तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. आणि चला आता आपण kolhapurला महालक्ष्मीच्या दर्शनासाठी जाऊया. सो चला. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय kolhapurात महालक्ष्मी मंदिराच्या समोर. 3.5 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ म्हणून मानलं जातं. kolhapurातील जागृत देवस्थान म्हणून इथे आपण आलेलो आहोत. तर बघूया कसं दर्शन होतंय.
मित्रांनो, कोल्हापूरचे महालक्ष्मी मंदिर. मित्रांनो, कोल्हापूरचे महालक्ष्मी मंदिर हे करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी मंदिर अंबाबाईचे मंदिर आहे. हे मंदिर प्राचीन काळातील 108 शक्तिपीठांपैकी आहे. महाराष्ट्रात असलेल्या 3.5 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ हे मानले जाते. तर कोल्हापूरची अंबामाता ही कोल्हापूरची कुलस्वामिनी देखील मानली जाते. भिंतींवर असलेले उत्तम कोरीवकाम आणि त्यावर असलेले शिलालेख हे तेथील कामाची व कीर्तीचे पावती आहे. कोल्हापूरचे मंदिर हे पश्चिमाभिमुख आहे. त्या त्यामुळे त्याचे द्वार हे पश्चिमेच्या दिशेला आहे. अंबाबाईचा उत्सव वर्षातून 3 वेळा होतो. एक चैत्र पौर्णिमेला देवीची पितळेची मूर्ती पालखीत ठेवून तिची मिरवणूक केली जाते आणि दुसरा उत्सव आश्विन पौर्णिमेला दिवे लावून आणि ज्योती लावून देवीला आरास करण्यात येते व देवीला महाप्रसाद दिला जातो. अंबाबाईचा किरणोत्सव दरवर्षी हा उत्सव जानेवारी व फेब्रुवारी महिन्यात असतो. सूर्य अस्ताच्या वेळेला, सूर्य मावळत्याच्या वेळेला त्याची किरणे देवीच्या अंगावर पडतात, यालाच किरणोत्सव म्हणतात. हा उत्सव मोठ्याने साजरा केला जातो.
मित्रांनो, kolhapur मंदिराच्या बाहेर अन्नछत्र म्हणून हे आपल्या अल्प उपहारासाठी प्रशांत तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली सेवा सत्र चालू आहे. मोफत अन्नछत्र सेवा, इथं उपहार जेवण वगैरे भेटतंय. तर मंदिरात जस्ट बाहेर पडलं तर अन्नछत्र म्हणून हे एक जेवण इथं आपल्याला भेटतंय. त्यांचा वेळ दुपारी 12 ते 3 वाजल्यापासून, त्याच्यानंतर संध्याकाळी जर
12 ते संध्याकाळी आंबा भोजन
संध्याकाळी आंबा भोजन ते धर्मशाळेत म्हणजे 40 रुपये देणगी देऊन ते भेटतं आपल्याला.
धर्मशाळेत.
अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीचं जेवण या संस्थेच्या मार्फत आपल्याला मिळतात. हे त्यांचे सेवेकरी आहेत. तर धन्यवाद त्यांचं सुद्धा आमच्या परिवाराकडून. धन्यवाद साहेब.
परत या.
तर मित्रांनो, आपण आता महालक्ष्मीचं दर्शन घेऊन सावंतवाडीला निघालो आहोत. तर आता आपल्याला पोचायला बराच वेळ लागेल, जवळजवळ 2 तास तरी लागतील. पण रात्रीचा प्रवास काय एक्सप्लोअर करता येणार नाही. तर आता आम्ही हा व्हिडिओ इथंच संपवतोय. सूर्यसुद्धा अस्ताला चाललाय आणि पुढे आपल्याला काय आमच्या मित्राचंच घर आहे, तिथं आम्ही वस्तीला थांबणार आहे. तिथं काय असेल तर तुम्हाला एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करेल रात्री. आणि चला आता हा व्हिडिओ इथंच संपूया.